नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत तुम्हाला तुमच्या एका भावाच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आपण सकाळ सकाळ आज उठायला थोडा उशीर झाला, कारण की आपण थोडं लेट झोपलो होतो, बारा वाजता झोपलो होतो, त्यामुळं आठ आठ नऊ वाजता उठलो आपण. आता उरकून चाललो आहे कॉलेजला. मित्राचं पण काम आहे सिंहगड रोडला आणि आपलं कॉलेजला काम आहे, कारण की कॉलेजला हे इन्सेंबल आहे संध्याकाळी, त्याचा आपल्याला तिकीट घ्यायचं आहे, ग्रीटिंग तिकीट. मित्रांनो मग आपण चाललो आहे, बघू शकता. तर तुम्हाला दाखवतो आता हा ब्लॉग बघायला विसरू नका मित्रांनो. ते गुलाबजाम बिलाबजाम संध्याकाळी मस्त पैकी जाणार, काही विषय नाही. तसलं रॅम्प वॉक ते चालू आहे कॉलेजला, पण आपल्याला तसले बायले चाळे जमत नाही, आपण जात नाही ते कॉलेजला. काय ते बा नुसतं बघायचं बघायचं. आपण सहभाग घेतला असता तर आपण गेलो असतो, पण आपण सहभागच नाही घेतला, त्यामुळं मग जाऊ दे मरू दे म्हणलं. थोडं बघितलं तिथं रॅम्प वॉक चालू होता शिक्षक लोकांचा आणि आलो मित्रांनो. आता मित्राचं पण काम केलेलं आहे त्याने, त्याला थोडे फ्लेक्स घ्यायचे होते ह्याच्याहून, म्हणजे फ्लेक्सची चिठ्ठी घ्यायची होती ऑफिसवरून, ती घेतलेली आहे. आणि आम्ही आता सिंहगड रोडला चाललो आहे. सिंहगड रोडला थोडं काम आहे, सिंहगड रोडवरून आम्ही थेट घरी जाणार आहे मित्रांनो. घरून उरकून संध्याकाळी येणार इकडं कॉलेजला. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला सिंहगड रोड. मित्रांनो बघू शकता पलीकडल्या साईडने खूप ट्रॅफिक आहे, जाम चालू आहे, खूप ट्रॅफिक आहे मित्रांनो. हे ट्रॅफिक काय सुचूनच येत नाही मित्रांनो, रोज ट्रॅफिक आहे, रोज ट्रॅफिक आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आता साईटी खाली. मित्राला हा हा बॅनर लावायचा आहे, Sinhagad road towards Rajendra Rajaram bridge. हा बॅनर वीस वीस साईज आहे याची, चारशे स्क्वेअर फूट आहे. पलीकडून साईट आहे. तो आता फोटो काढायला गेलेला आहे मित्रांनो, आणि आता तो लावायचा आहे. <clears throat> आपल्याला कॉलेजचं काम झालेलं आहे, आता आपल्याला थेट संध्याकाळी काम आहे, त्यामुळं म्हणला चल माया बरं, त्यामुळं आलो होतो मित्रांनो. काय विषय नाही, बघू शकता तो गेला आहे फोटो काढायला. तुम्हाला बॅनर लावताना दाखवतो किती रिस्की काम आहे मित्रांनो, खूप रिस्की आहे. त्यासाठी मी मित्रांनो शिक्षणावर जास्त भर देत आहे. हे असे रिस्की काम चांगले नाही मा जीवा. एकदा रिस्क घेतलं पाहिजे माणसाने, पण एवढं पण नाही की मग एकदा पडलं की मग आयुष्यालाच मुकला मित्रांनो, एवढं पण रिस्क नाही घेतलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? पण आता त्यांना कसं सवय झाली आहे, त्यामुळं त्यांना काय वाटत नाही मित्रांनो, ते रोजचंच काम आहे त्यांचं.
काय विषय नाही. तर तुम्हाला दाखवतो तेव्हा आल्यावर बॅनर लावताना. बघा ना मित्रांनो की इथं डी पी आहे, त्या डी पीवर बॅनर जर उडाला काय झालं तर किती रिस्की काम आहे मित्रांनो. रिस्कीच काम असल्याशिवाय पैसा पण तसा आहे मित्रांनो. आता त्याला वन रुपया स्क्वेअर फूटने पैसे भेटतात. मग विचार करा, चारशे स्क्वेअर फूटचे चारशे रुपये भेटतात त्याला. आणि हा बॅनर तो लावीन पंधरा ते वीस मिनिटात लावीन बघू. म्हणजे रिस्क आहे पण पैसा आहे मित्रांनो. रिस्क से इश्क है तो कूद पडो, या तो डूबोगे या तो उडोगे, ऐसा उनका ब्रीद वाक्य है. न बघू शकता तो मित्र गेला आहे वर. बघू शकता किती रिस्की काम आहे मित्रांनो. दोन्ही हाताने धरायचं, धरता पण येत नाही मित्रांनो. फक्त आपल्या स्टेबल कसं राहतो उभं त्याच्यावर आहे मित्रांनो. खूप रिस्की काम आहे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला हे असे फ्लेक्स माउंटर माउंटर म्हणून काम करतात मित्रांनो हे. आपण आलेलो आहेत नरेला आणि नरेचा बॅनर बघू शकता लावून झालेला आहे. मित्र आलेला आहे खाली, बघू शकता हे बिग बास्केटचा बॅनर लावून झालेला आहे. आणि आता झालेलं आहे इथलं काम. आपले दोन बॅनर लावायचे होते आज दिवसात त्या मित्राचे, हे झालेले आहेत लावून. आणि आता आपण जाणार आहेत घरी. आणि जा-, घरी जाता जाता मगरपट्ट्यात आपल्याला जेवण करायचं आहे मित्रांनो. तर चला दाखवतो तुम्हाला पुढला व्ह्यू. तर मित्रांनो आपण आलेलो आहे एफ सी रोडला. बघू शकता हा एफ सी रोड आहे. इकडं छत्रपती संभाजी महाराज उद्यान, छत्रपती संभाजी मा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे मित्रांनो इथे. आणि हे बघू शकता इथं मित्र वर हा फ्लेक्स काढायचा आहे वीस वीस आपल्याला. हे आत्ता ॲड हे आत्ता काम आलं मित्रांनो, ऑफिसवरून फोन आलता त्यांचा, ते म्हणले अर्जंट काढायचा आहे, तेवढा काढून टाका, नाही तर आपलं काम झालेलं आहे. फक्त आपल्याला मगरपट्ट्यातला अजून एक वीस वीस काढायचा आहे. काय विषय नाही, मित्र काढत आहे. आपण तर काय आपल्याला जमत नाही ते काम, त्यामुळं आपण आपण नाही करत. तर मित्रांनो बघू तिथं कावळ्याचं घरटं आहे आणि मित्र तिथं गेला आहे, त्यामुळे ते कावळे बघू शकता त्याला किती येड्यावानी करीत आहे, सगळे गोंगाटा घालत आहे. दोनदा तर त्याच्या डोक्यात टोचा पण मारलेल्या आहेत. खूप कष्ट आहे राव आपल्या मित्राच्या जीवनात. मित्रांनो आपण दिवसभर गेलो होतो मित्राबरोबर, पण काय विषय नाही. आपण सात वाजता आलो रूमवर. रूमवरून आता उरकून निघालो आहे. डिनर आपल्या कॉलेजला डिनर अरेंज केलं आहे, त्यांनी जेवण ठेवलं आहे मित्रांनो, ते करण्यासाठी निघालेलो आहे आपण आता.
तर चाललो आहे मित्रांनो, बघू शकता आपण गाडीवर चाललेलो आहे. इथून आपलं कॉलेज आहे वीस किलोमीटर मित्रांनो. एक नंबर खतरनाक मेनू आहे असं मित्र म्हणला माझा, त्यामुळे तर मी चाललेलो आहे मित्रांनो. आपण टोकन दुपारीच घेतलेला आहे, काय विषय नाही. ते टोकन घेऊन आपण हे आधी टोकन घ्यावं लागत, नंतर हे हे करावं लागत. तर आपण चाललेलो आहे, बघू शकता ट्रॅफिक तर काय नाही एवढं. तर चला भेटू कॉलेजमध्ये. हम्म बघू शकता मित्रांनो, मांदळ खायला राव इथं. चार ते पाच काउंटर लावलेले आहेत नो. ताट घ्यायचं आहे, गुलाबजाम, पुरी, भात, भाजी. कसा आहे दानका निसता हे बघू शकता. चार ते पाच काउंटर लावलेले आहेत मित्रांनो.
हाँ, वाटी वाटी पनीर का सब्जी और जलेबी चाहिए. वाटी है.
जेवण करून आता चाललो आहे आईस्क्रीम टोकन खाय आईस्क्रीम खाण्यासाठी. बघू आता आईस्क्रीम मध्ये कोणते कोणते प्रकार येतात तर तुम्हाला दाखवतो. बघू शकता इन्सेंबलची तयारी चालू आहे इकडं. पण देऊन आपल्याला आईस्क्रीम भेटलेली आहे मस्तपैकी. आता जेवण बिवण झालेलं आहे, आता आईस्क्रीम खात आहे आपण. आता मजा येत आहे मित्रांनो. बघू शकता आता तुम्हाला इन्सेंबलची तयारी दाखवतो कोणत्याची. काही विषय नाही मित्रांनो. हे हॉस्टेल आहे, बघू शकता. हे मुलांचे हॉस्टेल आहे आणि हे मुलींचे हॉस्टेल आहे.
घेतला तर लेटेस्ट घ्यायचा आहे.
आपण आलो आहे आता जेवण करून कॉलेजमधून खा बाहेर. तुम्हाला तुम्ही तर बघितलंच असेल की कोण कसं कसं जेवण होतं आणि काय काय होतं. मित्रांनो, जे नाही ते गुलाबजाम म्हणा, जिलेबी म्हणा, रोटी म्हणा, पनीर म्हणा, काय नाही काय नाही ते होतं मित्रांनो. तर आपण आलो आहे आता पार्किंगमध्ये, आपल्या कॉलेजच्या गाडीच्या पार्किंगमध्ये आलेलो आहे, बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता, हे मागं कॉलेज आहे आणि आता आपण जाणार आहेत रूमवर.